राज्याचे माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बुधवारी नगरमध्ये कार्यक्रमात बोलताना शिक्षण क्षेत्रातील राजकारणावरून भाजपावर तोफ डागली. शिक्षण क्षेत्रात राजकारण आणून स्वार्थ साधणं सर्वार्थानं चुकीचं असल्याची भूमिका पवार यांनी मांडली.
पाठिंब्याच्या जोरावर काम केलं. साहेबांच्यामुळे आम्हाला तिथं कामाची संधी मिळाली, अनेकांना मिळाली. आर आर पाटील असतील, जयंतराव असतील, दिलीपराव असतील, मी असेल, खूप जण. बबनराव जरी आत्ता तिकडे गेलेले असतील तर बबनराव असतील. आम्ही सगळ्यांनी एकत्रपणे काम केलं. पण हे सगळं होत असताना मी आपल्याला सगळ्यांना सांगेन की आम्ही मंत्र्यांनी ज्यावेळेस सरकारमध्ये काम करतो त्यावेळेस कुणीतरी आम्हाला भीक मागू नका असं बोलण्याचं कारण नाही. शेवटी राईट टू एज्युकेशन हा कायदा आहे. इथं जन्मलेल्या प्रत्येक मुलाला आणि मुलीला चांगल्या प्रकारचं तिच्या मातृभाषेमध्ये मोफत शिक्षण घेण्याचा अधिकार कायद्याने घटनेने दिलेला आहे. आणि असं असताना कुठेतरी कटोरा घेऊन काय आमच्या पुढे फिरता, काय भीक मागता? अरे कोण भीक मागतंय, कुणा करता मागतंय? इथं काय अनिल पाटलांचं स्वतःचं काम आहे? इथं काही बाकीच्या बसणाऱ्यांचं स्वतःचं काम आहे? आज काही असतील, उद्या पण दुसरे लोक येणार आहेत, ही संस्था पुढे चालणार आहे. मी मगाशी पण अनेक अध्यक्षांची नावं तुमच्या सगळ्यांच्या समोर सांगितलेली, पुढं पण अनेक अध्यक्ष या संस्थेला लाभणार आहेत. तीच खऱ्या अर्थाने तुमची माझी शिदोरी आहे. परंतु असं करत असताना आपण काय बोलतो, कसं बोलतो, कुणा करता बोलतो, कारण शेवटी हे शिक्षण सर्वांचं आहे. मगाशी पण निमसे साहेबांनी किंवा आमच्या अनिल रावांनी काही उदाहरणं दिली, कुठं कुठं नोकर भरतीच्या करता किती अर्ज येतात. आज देखील तुमच्या माझ्या राज्य सरकारमध्ये अडीच लाख जागा शिल्लक आहेत. तुम्हाला माहिती आहे आपण शताब्दी सोहळ्यामध्ये पदार्पण करतोय. आपल्या रयतमध्ये दोन हजार शिक्षकांच्या प्राध्यापकांच्या जागा रिक्त आहेत. कित्येकदा पवार साहेब आम्ही सगळेजण जातो. पूर्वी अनिलराव तुम्हाला आठवत असेल की पाठीमागच्या काळामध्ये आम्ही सरकारमध्ये असायचो, कधी कधी आम्ही फक्त रयतला परवानगी दिलेली आहे की तिथं मदत झाली पाहिजे, या प्रकारची भूमिका. मी पण अनेकदा मुख्यमंत्र्यांना सांगतो की मुख्यमंत्री महोदय, हे तावडे साहेब सांगतात समायोजन, समायोजन, चार चार वर्ष समायोजन, चार वर्ष, अरे चार महिने राहिले लागले, चाळीस दिवस लागले. डॉक्टर निमसे साहेब, आपण तर कुलगुरू म्हणून काम केलंय, तुम्हालाही माहिती की एखादं समायोजन करायला जास्तीत जास्त किती काळ लागेल, पण ही उत्तरं ती मिळतात. आणि कित्येक शाळेमध्ये शिक्षक नाही, एक शिक्षकी शाळा, ते एक शिक्षकी शाळेमध्ये कसे शिक्षक काम करतात त्यांचं त्यांनाच माहिती, ते बिचारे प्राध्यापक संप करतायत, शिक्षक संप करतायत, मागण्या करतायत. आपण इतर बाबतीमध्ये राजकारण करावं, परंतु शिक्षण क्षेत्राच्या बाबतीमध्ये राजकारण कुणी राज्यकर्ते असले तरी कदापि करता कामा नये. अशा प्रकारे.
माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं, कारण बऱ्याचशा सब्जेक्टचा संबंधित शिक्षक रिटायर झालेत आणि तिथं शिकवायला कुणी नाहीये. तारेवरची कसरत ही तर मोठी संस्था आहे, परंतु असंच थोडं बहुत प्रत्येकाचा अनुभव आहे, हे पण आपल्याला कुणाला नाकारता येणार नाही. खरं तर केंद्रीय मंत्र्यांनी मध्ये रयत सातारा कार्यक्रमामध्ये ऑपरेशन ब्लॅकबोर्ड ऐवजी ऑपरेशन डिजिटल बोर्ड राबवण्याची एक घोषणा केली. रयतनी खरं तर अनिलराव शंभर वर्ष काळ्या फळ्यावर खडून लिहून शिकवलं. आता काही शाळांच्या मध्ये हिरवे फळे आपण पाहतो.